या vasai मोहिमेचा इतिहास वाचत असताना अनेक किल्ल्यांची नावं समोर आली, जी जिंकून घेण्यासाठी मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ लावली. या वसईच्या मोहिमेचे महत्त्व फक्त वसईच्या किल्ल्यापुरता मर्यादित नव्हते, तर वसईच्या किल्ल्याचा पाडाव करण्यासाठी मराठ्यांनी साष्टी, पालघर आणि vasai या प्रांतातील अनेक किल्ले जिंकून घेतले. मी या महत्त्वाच्या किल्ल्यांची यादी तयार केली. या मोहिमेचा सारांश मी माझ्या मित्रांना सांगितला आणि म्हटलं, आपणच जाऊन मराठ्यांनी या साष्टी आणि वसईच्या भूमीत जेथे जेथे पराक्रम केला ते सर्व किल्ले पाहून येऊ. आणि खऱ्या अर्थाने आमच्या साष्टी आणि वसईच्या मोहिमेला सुरुवात झाली. कुठल्याही प्रांताचा इतिहास हा तिथला भूगोल घडवतो, म्हणून या युद्धापूर्वी आपल्याला या भागाचा थोडासा भूगोल समजून घ्यावा लागेल. vasai हे त्या काळी एक बेट होतं. वसईच्या उत्तरेस वैतरणा नदीची खाडी आहे, दक्षिणेस उल्हास नदीची खाडी आहे. या दोन्ही खाड्या त्या काळी वसईच्या मागच्या बाजूला मिळत होत्या. तेथे एक दलदलीची खाडी तयार झाली होती. वसईत जमिनीच्या मार्गे प्रवेश करण्यासाठी फार कमी वाटा होत्या आणि त्यावरही पोर्तुगीजांचे कडक पहारे होते. समुद्रमार्गे वसईवरती आक्रमण करणे अशक्य होते, कारण या पोर्तुगीजांचे आरमार अतिशय बलवान होते. शिवाय खाडीच्या मुखावरती दोन प्रमुख किल्ले होते, उत्तरेस vasai आणि दक्षिणेस धारावी. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आजचे मीरा भाईंदर, ठाणे आणि वांद्रेपर्यंतचे मुंबई उपनगर. वसईच्या खाडीवरती असलेल्या धारावीच्या किल्ल्यापासून ते मिठी नदीच्या मुखावरती असलेल्या वांद्रेच्या किल्ल्यापर्यंतचा प्रदेश म्हणजे साष्टी. मुंबईसुद्धा पोर्तुगीजांकडेच होती. आजची मुंबई ही त्या काळी फक्त 7 बेटं होती. ती निरुपयोगी म्हणून इंग्लंडच्या राजाचे पोर्तुगलच्या राजकन्येबरोबर जेव्हा लग्न झाले तेव्हा त्यांनी ती इंग्रजांना आंदान केली.
आता यावेळी मराठ्यांची कमान ही पेशव्यांच्या हाती होती. स्वराज्याच्या सीमाही विस्तारत होत्या. स्वतः बाजीरावांना उत्तरेकडील स्वारींवरती जावे लागत होते, म्हणून त्यांनी ही जबाबदारी सोपवली आपल्या धाकट्या भावाकडे. ज्यावेळी पेशव्यांनी या मोहिमेला हो म्हटलं त्यावेळी गंगाजी नाईक अंजूरकर आणि अंताजी रघुनाथ कावळे या दोन माणसांनी येथील स्थानिक लोकांना भेदायचं म्हणजे आपल्याकडे वळवण्याचं काम सुरू केलं. गेली 200 वर्ष हे पोर्तुगीज या साष्टी आणि वसईमध्ये आहेत. जो काही संघर्ष व्हायचा होता तो कधीच होऊन गेला होता. येथील स्थानिक लोकांनी त्यांना आपलं स्वामी म्हणून स्वीकारलं होतं, त्यांचा धर्म स्वीकारला होता. एवढंच काय तर त्यांच्या तोंडात पोर्तुगीज भाषा होती. याचं एक उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही कधी जर रेवदंड्याला गेलात तर तेथे कोरलाई गावात जाल तर तेथील लोक आजही पोर्तुगीज भाषा बोलतात. मुळात इथली लोकं ही पोर्तुगीजांचीच झाली होती. आता त्यांची मनं वळवण्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यायला हवा होता. हे काम या दोन लोकांनी केलं, गंगाजी नाईक अंजूरकर आणि अंताजी रघुनाथ कावळे. यांनी अतिशय गुप्तरित्या येथील लोकांची आणि गावांची जमवाजमव सुरू केली. त्यांनी एक शिबंदी तयार केली जिचा उपयोग पेशव्यांना वसई घेण्याकरता होणार होता. इथल्या लोकांमध्ये कोळी, आगरी, ठाकूर, भंडारी आणि राऊत या सर्व समाजाच्या लोकांनी या साष्टी आणि वसईच्या मोहिमेत भाग घेतला. या वसई विजयाची माळ जरी आपण पेशव्यांच्या गळ्यात टाकली तरी येथील स्थानिक लोकांच्या बंडाशिवाय हे करणे अशक्य होते. चिमाजी अप्पांनी या मोहिमेसाठी दोन माणसांची निवड केली, एक शंकराजी केशव फडके आणि दुसरे खंडोजी मानकर. एकाला साष्टीवरती आक्रमण करण्यास सांगितले आणि दुसऱ्याला वसईवरती. शंकराजी केशव हे वसईच्या दिशेने आणि खंडोजी मानकर हे साष्टीच्या दिशेने फौज घेऊन निघाले. आधी हे जवळपासच्या जंगलात दबा धरून बसले. या दोघांनी एकाच रात्री हल्ला करायचा असे ठरले होते. साष्टीवर जाणाऱ्या फौजेने राजमाचीखाली आश्रय घेतला तर वसईला जाणाऱ्या फौजेने माहुली किल्ल्याच्या रानात आश्रय घेतला. maratha सैन्य हे या कळव्याच्या खाडीजवळ आले. त्यांना ही खाडी ओलांडून आता साष्टीत घुसायचं होतं. पण या खाडीत जेरोनिमो नावाचा एक पानबुरुज होता. मराठ्यांनी रात्रीच्या वेळी या पानबुरुजावरती शिड्या लावून हा पानबुरुज काबीज केला. येथे छोटीशी कत्तल उडाली, पण हा पानबुरुज मराठ्यांच्या हाती आला. त्यानंतर maratha फौज या छोट्या मोठ्या होड्यांमध्ये बसून साष्टीत शिरली. इंजिनियरांच्या वारंवार होणाऱ्या बदल्या आणि गोव्यावरून येणाऱ्या परवानगीला होणारा उशीर यामुळे ठाण्याच्या किल्ल्याचे काम अर्धवट राहिले होते. हा किल्ला म्हणजे आजचे ठाणे मध्यवर्ती कारागृह. हा किल्ला नंतर मराठ्यांनी बांधून पूर्ण केला. ठाण्याला तेव्हा लुई बतेलो नावाचा गव्हर्नर होता. लुई बतेलो आणि त्याचे सैन्य गाढ झोपेत असताना मराठ्यांनी या किल्ल्याला गराडा घातला. सर्व बुरुजांवरती चढून हा किल्ला काबीज केला. लुई बतेलोला त्याचा गाफीलपणा नडला. तो जेव्हा सकाळी उठला तेव्हा त्याला मराठ्यांनी सर्व बाजूंनी घेरले होते. लढाई न करताच ठाणे मराठ्यांच्या हाती आलं. बतेलो आणि त्याच्या फौजेने ठाणे सोडलं आणि ते गलबतात बसून उरणकडे निघून गेले. शंकराजी केशव हे आपली फौज घेऊन माहुलीच्या जंगलातून निघाले आणि वसईकडे येऊ लागले. मी जसं आधी भूगोल समजवताना सांगितलं की वसई हे एक बेट होतं, चारी बाजूंनी पाण्याने आणि दलदलीच्या खाड्यांनी घेरलेलं. आज पण आपण जेव्हा वसईत शिरतो तेव्हा तिथे गोखिवरे करून एक गाव लागतं. तिथे ही खाडी ओलांडण्यासाठी एक दादर म्हणजे पूल होता. येथे पुलावरती पोर्तुगीजांची एक चौकी होती, जिथे 15 ते 20 सैनिक तैनात असत. शंकराजी केशव यांच्या फौजेने या चौकीवरती हल्ला केला. फिरंग्यांची काही माणसं कापून काढली आणि हा पूल ओलांडून ते वसईत शिरले. शंकराजी केशव यांच्या फौजा एका दिवसात प्रचंड वेगाने माणिकपूरपर्यंत येऊन पोहोचल्या. इथे यांनी आपल्या सैन्याचे दोन भाग केले. एकाने वसईच्या किल्ल्याला वेढा टाकायची तयारी सुरू केली आणि बहादूरपुरातच आपले ठाणे मांडले, तर दुसरे सैन्य उत्तरेकडे असलेल्या सोपारा आणि आगाश प्रांत घेण्यासाठी सुटले. मराठ्यांच्या फौजा वसईत शिरल्यानंतर येथील रयत लुटपाट होईल या भीतीने घाबरली होती, पण येथील रयतेस कोणतीही हानी न करता ही मोहीम पार पडावी असा आदेश मराठी सैन्यांना देण्यात आला होता. रयतेस मराठ्यांपासून अभय आहे असे संदेश आधीच पाठवण्यात आले होते. हे करण्यासाठी अंजूरकर नाईक या कुटुंबाची मदत घेण्यात आली होती. मराठ्यांनी सोपारी आणि आगाशी हा प्रांत जिंकून घेतला. आता घ्यायचं होतं अर्नाळाचं बेट. या वसई मोहिमेचा शोध घेता घेता आम्ही येऊन पोहोचलो आहोत अर्नाळाच्या किल्ल्यावरती. त्यावेळी हे एक बेट होतं, येथे कोणताही किल्ला नव्हता. हा किल्ला बांधला तो मराठ्यांनी, पण यापूर्वी या वैतरणा खाडीवरती नजर ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी हा मार्टेलो टॉवर बांधला होता. हा एक एकाकी बुरुज असतो. त्याच्या आतमध्येच सैन्य आणि दारुगोळा असतो, जो आजूबाजूच्या परिसराचे रक्षण करतो. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती सुस्थितीत असलेला एकमेव मार्टेलो टॉवर, याला आज हनुमंत बुरुज म्हणूनही ओळखले जाते. उत्तरेकडील दमनहून येणारी रसद जर तोडायची झाली तर मराठ्यांना हे अर्नाळाचं बेट आपल्या हाती असणं गरजेचं होतं. या बेटावरती हल्ला करण्यासाठी मराठ्यांना गलबतांची गरज पडणार होती. ही गलबतं बोलेंच्या गौराजी पाटील यांनी पुरवली. या गलबताच्या साहाय्याने मराठ्यांनी या बेटावरती हल्ला केला आणि हे बेट जिंकून घेतले. 28 मार्चपर्यंत वसईत मराठ्यांनी अर्नाळा आणि आगाशीपर्यंतचा प्रांत जिंकून घेतला. येथे राहत असलेली फिरंगी कुटुंबे जेव्हा पळून जात होती तेव्हा समुद्रात आंग्रेंच्या गलबतांनी त्यांची लूट केली असे पिसुर्लेकर लिहितात.
वसई मोहिमेचा शोध घेता घेता आम्ही येऊन पोहोचलो आहोत मढच्या किल्ल्यावरती. मुंबईच्या उत्तरेस मढच्या एका डोंगरी टेकडीवरती हा किल्ला वसलेला आहे. वेसावे आणि मढ यांच्यामध्ये असलेल्या मारवे खाडीच्या मुखावरती पोर्तुगीजांनी हा किल्ला इसवी सन 1600मध्ये बांधला. या किल्ल्याचा उपयोग मारवे खाडीवरती नजर ठेवण्यासाठी केला जात असे. आज हा किल्ला नौसेनेच्या ताब्यात आहे, त्यामुळे आत जाण्यासाठी स्पेशल परवानगी घ्यावी लागते. आता हा किल्ला जरी लहान असला तरी या बंदराचे फार महत्त्व होते. पश्चिम किनारपट्टीवरती हे मोक्याचे नाके होते, त्यामुळे पेशव्यांची नजर ही पूर्वीपासून या किल्ल्यावरती होती. ठाणे हाती आल्यानंतर अप्पांनी आपल्या फौजेला वेसावे आणि वांद्रे या दोन्ही किल्ल्यांना वेढे घालण्यासाठी पाठवलं. वेसावेचे ठाणे जिंकून घेतल्याशिवाय साष्टी जिंकून घेण्यास काही महत्त्व नव्हते, कारण शत्रू याच बंदरात पुन्हा आपली फौज उतरून साष्टी पुन्हा जिंकून घेऊ शकत होता. साष्टीची शाश्वती टिकवण्यासाठी मराठ्यांना वांद्रे आणि वेसावे ही दोन्ही ठाणी आपल्याकडे हवी होती. 19 मार्च रोजी maratha सरदार होनाजी बलकवडे यांनी वेसावेवरती हल्ला केला. त्यावेळी या किल्ल्याचा किल्लेदार एक 70 वर्षीय म्हातारा होता. किल्ल्यात शिबंदी कमी असतानाही हा किल्ला या किल्लेदाराने मोठ्या नेटाने लढवला. या हल्ल्यात मराठ्यांचे 40 ते 50 सैनिक जखमी झाले तर काही ठार झाले. मराठ्यांना या हल्ल्यानंतर माघार घ्यावी लागली. 7 मे 1737 रोजी मराठ्यांनी या किल्ल्यावरती दुसरा हल्ला केला. मराठ्यांनी शिड्या लावून या किल्ल्याच्या तटावरती चढण्याचा प्रयत्न केला, पण पोर्तुगीजांनी तोफांचा आणि बंदुकांचा तुफान मारा करून मराठ्यांचा हल्ला तोडून पाडला. या हल्ल्यात शत्रूचा फक्त एक सरदार परेरा हा जखमी झाला आणि या शत्रूचे काहीही नुकसान झाले नाही, परंतु मराठ्यांना पुन्हा दुसऱ्यांदा या हल्ल्यानंतर माघार घ्यावी लागली. 2 वेळा मोड झाला होता तरी मराठ्यांनी तिसऱ्यांदा 2000 सैन्यानिशी या किल्ल्याला वेढा दिला. त्यांनी या किल्ल्याची पाण्याची रसद तोडली. त्यावेळी या किल्ल्यात पाण्याचा पुरवठा हा बाहेरून केला जात होता. मराठ्यांनी वेढा वाढवून या किल्ल्याची पाण्याची रसद तोडली होती, पण दिवस पावसाचे होते. ठाण्याचे किल्ल्याचे काम अर्धवट सोडून जो इंजिनियर गेला होता त्याला पोर्तुगीजांनी या किल्ल्यावरती पाठवले. त्याने त्वरितरित्या येथे एक पाण्याचे टाके बांधून त्यांची पाण्याची सोय करून दिली. या कामासाठी पोर्तुगीज सरकारने त्याचा बहुमान केला.
वांद्रेची कामगिरी ही खंडोजी मानकर यांच्यावरती होती. 28 आणि 29 मार्च रोजी मराठ्यांनी शिड्या लावून या किल्ल्यात शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु पोर्तुगीजांनी हा हल्ला मोडून पाडला. यात मराठ्यांचे कित्येक माणसं जखमी झाले तर कित्येक ठार. हा यलगार फसल्यामुळे मराठे या वांद्रेच्या किल्ल्याला वेढा टाकून बसले. वांद्रेच्या किल्ल्याच्या बाजूलाच माहीमची खाडी आहे आणि ती ओलांडली की माहीमचा किल्ला, जिथून मुंबई सुरू होते, जे होते इंग्रजांचे राज्य. ठाण्याचा गव्हर्नर जेव्हा ठाणे सोडून पळाला तेव्हा तो सरळ उरणकडे न जाता तो आधी मुंबईला आला. त्याने इंग्रजांबरोबर वाटाघाटी सुरू केली आणि वांद्रे आणि वेसावे या दोन ठाण्यांसाठी त्याने रसद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. इंग्रजांनी आपली रसद ही या दोन ठाण्यांपर्यंत पोहोचवली. इंग्रजांनी केलेल्या मदतीमुळे ही दोन ठाणी मराठ्यांना आत्तापर्यंत जिंकता आली नव्हती. 30 मार्च रोजी मराठ्यांनी मरोळ हे ठाणे जिंकून घेतले. पारशिक हे साष्टीच्या उत्तरेस आहे. 30 मार्च नंतर 1 ते 2 दिवसात मराठ्यांनी पारशिक जिंकून घेतले. मराठी कागदपत्रात या लढाईचा कुठेही उल्लेख सापडत नाही, पण बहादूरपुराहून शंकराजी पंतांनी लोकं पाठवून पारशिकचा किल्ला जिंकून घेतला. हे ठाणे सोडण्यापूर्वी तोफा मराठ्यांना वापरता ना याव्यात म्हणून फिरंग्यांनी यामध्ये खिळे ठोकून त्या निकामी केल्या आणि ते मुंबईस पळून गेले. वसईच्या उत्तरेस आज जीवदानीचा डोंगर आहे. त्याच्या माथ्यावरती एक मोक्याचे ठिकाण म्हणून पोर्तुगीजांनी एक कोट बांधला होता. यावरून आजूबाजूच्या प्रदेशावरती देखरेख ठेवणे सोपे होते. इथे पूर्वीपासून जागृत देवी जीवदानी मातेचे मंदिर आहे आणि काही लेण्याही आहेत. मराठ्यांनी रातोरात जाऊन हा किल्ला जिंकून घेतला. हल्ल्यात शत्रूचे 20 ते 25 माणसं मारली गेली, 10 ते 20 जणांचा कडेलोट झाला आणि 40 ते 50 माणसं पळून गेली. पारशिकनंतर त्याच्या शेजारीच असलेला फिरंगीपाडा मराठ्यांनी काबीज केला. पिसुर्लेकर लिहितात की फिरंगीपाड्याचा किल्लेदार शिबंदीसकट मराठ्यांचा बंदी झाला. टकमक हा किल्ला विरारच्या उत्तरेस आहे. हा किल्ला पोर्तुगीजांकडून मराठ्यांनी जिंकून घेतला. सांताक्रूझचे ठाणे वांद्रेच्या उत्तरेस होते. विठ्ठलपंत या सरदाराने या ठाण्यावरती आक्रमण केले. येथील कॅप्टन मॅन्युअल परेरा याने हा किल्ला 2 दिवस लढवला. शेवटी 30 एप्रिल 1737ला हा किल्ला मराठ्यांकडे आला. काळदुर्ग हा किल्ला तांदूळवाडीजवळच आहे. हा किल्ला मराठ्यांनी 5 मे 1737 रोजी जिंकून घेतला. मराठ्यांनी मनोरच्या ठाण्याला वेढा दिला. 19 मेला हा किल्ला फिरंग्यांनी मराठ्यांना दिला आणि ते वसईला निघून गेले. वसईच्या खाडीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी घोडबंदर हे फार महत्त्वाचे ठाणे होते. हा किल्लाही मराठ्यांनी जिंकून घेतला.
या वसई मोहिमेचा शोध घेता घेता आम्ही येऊन पोहोचलो आहोत धारावीच्या किल्ल्यावरती. शंकराजी पंतांनी वसईला वेढा दिला होता, परंतु या धारावीच्या किल्ल्यातून येणाऱ्या रसदीमुळे या वेढ्याचा फिरंग्यांना काहीही फरक पडत नव्हता. साष्टीच्या उत्तर टोकावरती हा धारावीचा किल्ला आहे. मध्ये ही वसईची खाडी आहे आणि हिच्या उत्तरेस वसईचा किल्ला आहे. हा किल्ला वसईच्या इतक्या जवळ आहे की मराठी कागदपत्रात या किल्ल्याचा असा उल्लेख येतो की शिजले अन्न निवळे नाही तोचीपर्यंत पोहोचविता येते. याचा अर्थ असा की या धारावीच्या किल्ल्यात जर अन्न शिजवले तर ते थंड होण्याच्या आत आपण वसईला पोहोचवू शकतो. धारावी घेतल्याशिवाय वसईची नाकाबंदी होणार नाही हे मराठे जाणून होते. अप्पांनी या मोहिमेसाठी कान्होजी मानकर या सरदाराची नेमणूक केली. या सरदाराने 700 माणसांच्या सैन्यानिशी या किल्ल्यावरती हल्ला केला. हा किल्ला जिंकून घेतला आणि येथे मराठ्यांची चौकी बसवली. मराठ्यांना ही बातमी लागली होती की पोर्तुगीजांना गोव्यावरून रसद येणार आहे. काही रसद ही मुंबईच्या इंग्रजांकडूनही येणार होती. ही रसद या वसईतील सर्व ठाण्यांपर्यंत पोहोचण्याआधी आपण वसईच्या उत्तरेस असलेली सर्व ठाणे जिंकून घेऊ या उद्देशाने काही फौज माहीमच्या दिशेने पाठवण्यात आली. मेच्या 8 तारखेला मराठ्यांनी तांदूळवाडीचा किल्ला जिंकून घेतला. ज्या दिवशी मराठ्यांनी ठाण्याचा किल्ला घेतला त्यावेळी इथला गव्हर्नर लुई बतेलो हा कारंज बेटाकडे पळून गेला. तो पुढे मुंबईला गेला. साष्टीवर झालेल्या आक्रमणाची बातमी गोव्याला पोहोचवण्यासाठी त्याने एक गलबत मुंबईहून रवाना केले. मुंबईतील इंग्रजांकडून कुमक मिळवण्यासाठी आपले बोलणेही सुरू केले. त्या इंग्रजांकडून आलेल्या मदतीमुळे साष्टीतील वांद्रे आणि वेसावे ही दोन ठाणी मराठ्यांना झुंज देत होती. बतेलोने पाठवलेले गलबत गोव्याला 1 एप्रिल रोजी येऊन पोहोचले. या बातमीने सारे गोवे हादरून गेले. 13, 14 आणि 15 या तीनही दिवशी गोव्याभरात सर्व चर्चमध्ये साष्टी आणि वसईसाठी प्रार्थना करण्यात आल्या. दरम्यान गोव्याच्या व्हॉइसरॉयने पेद्रो दमेलो या सेनापतीच्या हाताखाली 200 लोक, 60 धान्याची पोती, 1.5 लाख झेरोफिन्स आणि पुष्कळसा असा दारुगोळा घेऊन एक जहाज वसईच्या दिशेने रवाना केले. हा पेद्रो दमेलो अत्यंत शूर सेनानी होता. त्याला मास्टर ऑफ the field म्हणजे सरसेनापती हे पद देऊन वसईला पाठवण्यात आले होते. या पेद्रो दमेलोवर एक निर्बंध मुद्दाम घालण्यात आला की त्याने गोव्याच्या व्हॉइसरॉयकडून येणारे सर्व हुकूम मानावे आणि त्याचप्रमाणे वागावे. 7 एप्रिल रोजी हा गोव्यावरून निघाला आणि 17 एप्रिलला वसईला येऊन पोहोचला. येथे येण्यापूर्वी गोव्यात लुई बतेलो याच्या विरोधात साष्टी घालवल्यामुळे याने भयंकर असंतोष निर्माण करून आला होता.
त्यामुळे गोव्यातील लोकांनी लुई बतेलोला बडतर्फ करण्यासाठी व्हॉइसरॉयकडे तगादा लावला. व्हॉइसरॉयने लुई बतेलोला बडतर्फ करत त्याच्या जागी कर्डिम फोईस याची नेमणूक केली. हा 7 मेला एका इंग्रजी गलबतात बसून गोव्याहून निघाला आणि 12 तारखेला वसईत येऊन पोहोचला. आता या पोर्तुगीजांकडून पेद्रू the मेलो आणि कडदीन हे दोघं vasai लढवणार होते. हा कडदीन आणि पेद्रू the मेलो इतके शूर होते की त्यांनी आल्या आल्या एका रात्री 200 फिरंगी आणि 500 देशी शिपाई घेऊन या किल्ल्यावरती मोठा हल्ला केला. हा हल्ला इतका मोठा होता की त्यांनी मराठ्यांचं ठाणं उधळून लावलं. या हल्ल्याचा मराठ्यांनी जोरदार प्रतिकार केला, पण त्यांचे काही चालू शकले नाही. पोर्तुगीजांचा या हल्ल्यात फक्त एक शिपाई मारला गेला. मराठ्यांचे 40 ते 50 शिपाई मारले गेले आणि कित्येक जखमी झाले. यानंतर मराठ्यांना येथून माघार घ्यावी लागली. हा विजय मिळवल्यानंतर कडदीन आणि पेद्रू the मेलो हे मोठ्या उत्साहात वसईला पुन्हा निघून गेले.